साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, आरोपीला अटक. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील अल्पवयीन मुलीवर तिच्या वडिलांना जीवे मारण्याची धमकी देऊन लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित आरोपी आदर्श भरत पाटील, वय वर्ष चोवीस, याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.
याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा प्रकार सुमारे महिनाभरापासून सुरू होता. संशयित आरोपी आदर्श पाटील याने पीडित अल्पवयीन मुलीला तिच्या वडिलांना ठार मारण्याच्या दिलेल्या धमकीमुळे घाबरलेल्या मुलीवर त्याने जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला. या घटनेनंतर पीडिता प्रचंड मानसिक तणावाखाली गेली, परंतु भीतीपोटी तिने कुणालाही काही सांगितलं नाही. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास आरोपीने पुन्हा एकदा पीडित मुलीला एकटी गाठून तिच्यावर अत्याचार केला. यानंतर पीडितेने घडलेला प्रकार आपल्या आईला सांगितला. मुलीची ही अवस्था पाहून आईने तात्काळ कुरुंदवाड पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि घडलेल्या वरील घटनेची फिर्याद दिली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित आरोपी आदर्श भरत पाटील याच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे शहात्तर आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तपास वेगाने सुरू करून आरोपीला अटक केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून इजाज खान पठाण.